येणाऱ्यांचे स्वागत करतात ती घराची दारे. आपले घर, बंगला, ऑफिस, फार्म हाऊस यासाठी सुंदर डिझाईन केलेली jumbo French door, safety door आणि तीही 18 गेज GI section material वापरून आणि 80 मायक्रॉन पावडर कोटिंग केलेली, संपूर्णपणे मेंटेनन्स फ्री.
सोनू कट्टाकडे सापडली तलवार आणि गावठी पिस्तूल. पाहूया सविस्तर बातमी. नाशिककरांना गुन्हेगारी काही नवीन नाहीये. जय मल्हार कॉलनीमधील एका उद्यानाजवळ राहणारा सराईत गुन्हेगार संशयित समीर शेख उर्फ सोनू कट्टा यास इंदिरानगर पोलिसांच्या गुन्हे शोध पथकानं सोमवारी ताब्यात घेतलंय. त्याने चौकशीत दिलेल्या माहितीवरून पथकाने त्याच्या राहत्या घरी जाऊन झडती घेतली असता घरात गावठी पिस्तूल, तलवार व एक देशी दारूची बाटली आढळून आली. पोलिसांनी हा मुद्देमाल हस्तगत केलाय. बेकायदेशीरपणे शस्त्र बाळगल्याप्रकरणी सोनू कट्टा याच्यावर कारवाई करण्यात आली आहे. इंदिरानगर गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण सोनार यांना सोनू कट्टाबाबत गुप्त माहिती मिळाली. त्यांनी तात्काळ वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांना याबाबत माहिती दिली. त्यानंतर रात्री 9:30 वाजेच्या सुमारास सोनार यांच्या पथकानं त्याच्या राहत्या घरी जात बेडरूममधील सज्जावर पोलिसांना तलवार तर स्वयंपाकगृहातील एका खुर्चीवर असलेल्या पिशवीत 5000 रुपये किमतीची गावठी पिस्तूल सापडली. पोलिसांनी दोनही शस्त्रे जप्त केली. सोनू कट्टा याच्या विरुद्ध इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास इंदिरानगर पोलीस करतात. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी नितीन चव्हाण.